आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. रात्र गस्तीच्या दरम्यान शहर गुन्हे शाखेला रेकॉर्डवरील आरोपींची तपासणी करताना या पथकानं केलेल्या कारवाईत सहा दुचाकी व एक मोबाईल चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. संबंधित आरोपीकडून चार लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कामगिरी शहर गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. गुरुवार दिनांक वीस रोजी करणकुमार हरी राठोड, वयवर्ष अडतीस, राहणार गणेश नगर, नवीन आर टी ओ ऑफिसजवळ हा त्याच्या ताब्यातील दुचाकी घेऊन कुमटानाका येथील क्रीडा संकुलच्या मागील लेप्रसी कॉलनीत थांबल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तिथं करणकुमार हरी राठोड याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडील एच एस तेरा ई जी सदुसष्ट सदतीस या क्रमांकाची दुचाकी ताब्यात घेत विचारपूस केली. टू व्हीलर रिकव्हरी एजंट म्हणून एका फायनान्समध्ये तो कामाला होता. मी तर काम सोडलो असून ॲक्सिस बँकेत लोन असलेल्या व कर्ज न भरलेल्या सहा दुचाकी शहरातील विविध ठिकाणावरून उचलून घेऊन त्या मोटरसायकल ॲक्सिस बँकेच्या डंप यार्डला न लावता माझ्याकडेच ठेवून घेतल्याचं त्यानं सांगितलं. त्यावरून त्याच्याकडील सहा दुचाकी जप्त केल्या. नंतर या दुचाकीच्या चोरीचा अभिलेख पडताळणी केली असता त्या दुचाकी चोरीच्या असल्याबाबत गुन्हे दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.